नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना छान असं छोले करतोय. म्हणजे आता कोणाच्या घरी पार्टी असते, कोणाच्या इथे काही कार्यक्रम असतो, तर आपल्याला जास्त प्रमाणात करायचं असतं, तर तो अंदाज आपल्याला येत नाही. आज आपण तोच बघतोय. आज मी इथे आठ ते दहा जणांचा प्रमाण सांगितलंय तुम्हाला. स्टेप बाय स्टेप आपण इथे प्रोसेस करतोय. खूप छान आणि सोपे सांगितलेले आहे मी तुम्हाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता इथे मी दीड दीड कप आहे ना छोले घेतले होते. तेव्हा हे छान असे भिजलेले होते, रात्री भिजत घातले होते मी हे. तर आपण कुकरमध्ये छोले टाकून घेऊ. स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले मी. यातले थोडे छोले काढून ठेवते मी. हे कशाला हे मी पुढे सांगते तुम्हाला. तर आपण इथे छोले घेतलेले ते याच्यामध्ये पाणी टाकायचं. छोले बुडतील इतपत पाणी टाकायचं. त्याचबरोबर याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं चवीनुसार. छोले शिजतील लवकर म्हणून मग मीठ टाकायचं याच्यामध्ये. आता आपल्याला यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा तेल टाकायचं. त्याचबरोबर आता इथे आपण एक पोटली तयार करून घेतोय. इथे मी एक चमचा चहापत्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर दालचिनी घ्यायची अर्धा तुकडा, एक मसाला वेलची, चार ते पाच लवंग घेतलेले ते. याची छान अशी पोटली तयार करायची आपल्याला. आता ही जी पोटली आहे ना, ही अशी बांधून घ्यायची आहे, पॅक बांधायची आणि ही याच्यात टाकून द्यायची. तर याच्या आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर इथे आपल्याला मोठ्या आचेवर एक शिट्टी काढून घ्यायची आहे आणि मीडियम गॅसवर दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे.
आता आपण मसाला घरीच तयार करतोय छोलेचा. इथे मी दोन चमचे धना घेतलेला आहे, एक चमचा जिरं हे सॉरी बडीशेप घेतलेली आहे, अर्धा ते एक चमचा जिरं घेतलेलं आहे, दोन मसाला वेलची, चार ते पाच लवंग, मिरे घेतलेले आहे सात ते आठ, एक छोटा दालचिनीचा तुकडा, छोटं जायफळ घेतलेलं आहे, चार हिरव्या मिरच्या सॉरी चार हिरव्या लवंग आणि थोडासा जावित्री घेतलेलं आहे. आता हे आपण सगळा मसाला भाजून घेऊ. आता इथे आपला मसाला भाजायचा आहे. आपल्याला ही स्टेप दोन आहे. पहिले आपण छोले भिजवले, ते शिजायला टाकलेले, ते ती पहिली स्टेप झाली. आता ही दुसरी स्टेप. आता आपण याच्यामध्ये धना घेतोय, बडीशेप, जिरं आणि हा सगळा मसाला. आता हे आपल्याला एक पाच मिनिटासाठी छान असा भाजून घ्यायचा आहे. बघा इथे आता आपला मसाला पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि हा छान असा बारीक दळून घ्यायचा आहे. बघा इथे आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. हे बघा, इथे जी ग्रेव्ही बनवायची असते ना त्याचं सामान बघतोय. इथे मी तीन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले, ते दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले, त्याचबरोबर अद्रक लसणाची पेस्ट, कसुरी मेथी, दोन तमालपत्र, चवीनुसार मीठ, हळद एक चमचा, हे लाल तिखट एक चमचा, कसुरी आपली काश्मीरी लाल तिखट आहे हे एक चमचा आणि जिरं अर्धा चमचा. त्याचबरोबर आपल्याला लागेल इथे एक चमचा तूप. तर इथे मी गॅस चालू करते. तर सगळ्यात आधी आपण इथे तूप घेतोय. इथे मी एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे, तमालपत्र आणि हा जो कांदा कापून घेतला आपण तो टाकायचा. टोमॅटो टाकायचा, छान असं परतून घ्यायचं आपल्याला हे. थोडंसं मीठ टाकायचं, लवकर नरम होतात त्यासाठी टाकायचं थोडं मीठ. आता यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल टाकायचं आहे. लक्षात घ्या, आपण पहिले तूप टाकलेलं होतं एक मोठा चमचा, त्याच्यानंतर मग आपण कांदा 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 टोमॅटो टाकलेलं आहे. आता तेल टाकलंय. आता यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकायची आहे. तेल टाकल्यावरच आपल्याला ही पेस्ट टाकायची याच्यामध्ये. छान परतवून घ्यायचं आता हे. बघा इथे आता हे कांदा टोमॅटो वगैरे छान परतवून झालेलं आहे. आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकतोय. हळद घेतलाय मी अर्धा चमचा, इथे दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, थोडंसं चवीनुसार मीठ. परतवून घ्यायचं आहे. यामध्ये ना थोडं गरम पाणी टाकायचं. त्याच्याने काय होतं की आपले हे जे मसाले आहेत ना हे मग जळत नाही, छान ग्रेव्हीला कलर पण येतो. हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आता इथे आपण छोले पण शिजलेले ते आपले. हे बघा ही जी पोटली ना आता ही काढून घेऊ आपण. हे बघा तुम्हाला कलर दाखवते, हे छोले दाखवते शिजलेले. हे बघा दाबले की लगेच हे होतात, ते मॅश होतात ते. आता हे छोले आहेत ना आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचे.
आता आपण यामध्ये हा जो मसाला तयार करून घेतलेला आहे ना हा घालतोय. मी इथे एक चमचा टाकतेय. चमचा थोडा मोठा आहे, बघू शकता तुम्ही, म्हणून मी एक चमचा टाकला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढी ग्रेव्ही करू शकतात. थोडं गरम पाणी टाकते मी याच्यामध्ये. गरम पाण्याचाच वापर करायचा. आता हे जे आपण कसुरी मेथी घेतलेली आहे हे सगळे टाकायचे याच्यामध्ये, अशी चुरून टाकायची. छान असा त्याचा फ्लेवर येतो मग. त्याला छान दणकून उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आता आपण हे जे छोले ठेवलेले आहेत ना हे छोले आता मिक्सरला बारीक करून घेऊ. थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घेऊ. तर हे जे आपण पेस्ट तयार करून घेतली ही टाकायची. म्हणजे काय होतं की याच्याने छान असं थिकनेसपणा येतो आपल्या या ग्रेव्हीला. छोले एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होत नाही मग याच्याने. हे बघा मस्त छान असा कलर पण आलेला आहे. तर इथे आपले छोले बनवून तयार झालेले ते. पण अजून एक एक्स्ट्रा स्टेप करतोय आपण, ती म्हणजे याला पुन्हा अजून थोडा तडका देतोय. बघा इथे मी एक चमचा तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला लसूण घ्यायचा आहे, अद्रक, लसूण अद्रक छान परतून घ्यायचं, हिरव्या मिरच्या हे छान परतून झालं की मग या भाजीचा तडका टाकून द्यायचा. हे बघा खूप छान मस्त भाजी आलेली आहे.
बघा आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकतोय. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपली भाजी तयार आहे. बघा इथे आपले मसाला छोले बनवून तयार झालेले, खूप छान टेस्टी झालेले ते. आणि मेन म्हणजे जे आपण हॉटेल, रेस्टॉरंट किंवा ढाब्यावर खातो एकदम सेम तशीच टेस्ट आलेली आहे. खूप छान सोपी पद्धत सांगितली मी इथे. तुम्ही नक्की ट्राय करा या पार्टीसाठी किंवा कार्यक्रमांसाठी, किंवा तुम्ही जर ऑर्डर घेत असाल तरी तुम्ही हे प्रमाण ते करू शकता. खूप सोप्या पद्धतीत सांगितले मी तुम्हाला. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर जराही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी सोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.